नमस्कार, आपण पाहत आहात अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. बाळापूर तालुक्यातील उरळ बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात गंभीर अनियमितता उघडकीस आली आहे. गेल्या सात महिन्यांपासून आरोग्य सेवक गैरहजर असून याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणतीही माहिती नाही. याशिवाय सफाई कर्मचारी देखील वेळेचे भान न ठेवता कधी येतात कधी जातात, त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोय सहन करावी लागत आहे. गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या मते आरोग्य सेवक सात महिन्यांपासून अनुपस्थित असल्याने रुग्णालयातील उपचार व्यवस्थेवर परिणाम झाला आहे. साफसफाई न झाल्याने दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांची तब्येत सुधारण्याऐवजी बिघडण्याचा धोका वाढला आहे. आमच्या पाहणीत हे उघड झाले असून प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांनीही हीच माहिती दिली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की या सर्व कारभाराकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. कॅमेरामॅन रामचंद्र नावकार, प्रतिनिधी राजेश अवचार.
नमस्कार, आपण आलो आहे उरळ या गावामध्ये. अ, उरळ या गावाच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर उरळ बुद्रुक तालुका बाळापूर या अ, बाय- रो- रुग्णालयामध्ये आलो आपण. आपण स्वच्छतेचं काही अति प्रमाण आहे, म्हणजे काही अ, मला दिसतंय आहे, आपण बघूया, चला. हे बघू शकता आपण, इथं अस्वच्छता इथं पसरलेली आहे. हे सर्व घाण आहे आणि इथल्या कर्मचाऱ्यांचं काहीच म्हणणं आहे की जे स्वच्छता कर्मचारी आहेत ते अवेळी येतात, म्हणजे अ, त्यांची ड्युटी ते करत नाहीत, वेळेवर येत नाहीत आणि वादग्रस्त असं वक्तव्य त्यांच्यासोबत करतात, असं इथल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.